आम्ही बऱ्याच वेळची वाट पाहतो, त्यासाठी आपलं मार्गदर्शन आम्हाला अमूल्य ठरेल.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आणि ज्यांच्या जन्माने पावन झालेली आमच्या मा जिजाऊ, सावित्रीमाई, रमाई आणि अहिल्यामाता यांना वंदन करते. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन करते. पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख आणि आमच्या सगळ्यांच्या मनातले आणि भविष्यात नाही तर आमच्या मनावर कायमच मुख्यमंत्री असणारे आमचे आदरणीय उद्धव साहेब, प्रत्येकाच्या युवकांचे प्रेरणास्थान आणि फक्त महाराष्ट्रालाच नव्हे तर भारताच्या युवकांना वाटणारं नेतृत्व म्हणजे आमचे आदित्य साहेब, महासाहेब आणि व्यासपीठावर बसलेले आमचे जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र दादा, आपण थोड्याच मताने जरी गेलेले असणार तरी आम्हाला खासदार म्हणून तुम्ही आज सुद्धा वाटतात, कारण की गद्दारांच्या समोर तुम्ही लढलात आणि अवघ्या थोड्याशा मताने तुमचा पराभव झाला म्हणून तुम्ही आमचे खासदार आहात. म्हणून नरेंद्र दादा मी तुम्हाला खासदार म्हणूनच संबोधते, असे आमचे नरेंद्र दादा आणि आमचे जिल्हा प्रमुख जालेंद्र दादा बुध बुधवत दादांना पण आम्ही बुलढाण्यासाठी, दादा आपण बुलढाण्यात तुम्ही आताच मला म्हटले ताई मला गद्दारांच्या बरोबर गद्दारांच्या विरुद्ध लढायचं आहे. दादा गद्दारांची अवकात काय, गद्दारांची अवकात काय की आपल्याला हरून जातील, कारण की गद्दारांना जाता कुठे पळावं हे तर रस्ता सुद्धा दिसत नाहीये. म्हणून आमचे जिल्हा प्रमुख आणि आपण ज्यांच्या सांगण्याने आणि ज्यांनी आयोजन केलं, आमचे म्हणजे उच्च शिक्षित प्राध्यापक, शिक्षकाने ठरवलं तर शिक्षक चांगली दिशा दाखवू शकतो, शिक्षकाने ठरवलं तर तो समाज घडवू शकतो आणि शिक्षकाच्या हातूनच कोणीतरी आरोग्यासाठी, कोणीतरी माझी माता भगिनी, माझे आई वडील कोणीतरी हाक मारत आहेत आणि मला त्यांना साथ घालायचा आहे, असा विचार फक्त ना फक्त शिवसेना आणि शिवसेनेचे आमचे गोपाल बच्छिरे दादा यांनाच फक्त. काकाश्री वर या, काकाश्री उद्धव साहेबांनी असं बघितलं तुम्हाला खाली तर आम्हाला विचारणा होईल, कारण की उद्धव साहेबांच्या राज्यात आमचा मायबाप असा खाली बसलेला आमच्या उद्धव साहेबांना कधीच चालणार नाही. आमचे ज्यांनी आयोजन केलेलं आहे शिबिराचं, गेला सप्ताह दादा आज समारोप आहे माझ्या मताने आणि आम्हाला समारोपाला तुम्ही बोलावलं आणि आज तो योग आला, असे आमचे ज्यांच्या आम्ही सांगण्याने इथपर्यंत आलो असे आमचे गोपाल दादा आणि सर्वच आमच्या ज्या महिला जिल्हा आघाडीच्या जिल्हा प्रमुख आमच्या राठोडताई, वाघताई आणि सर्वच आमच्या नगरसेविका, सर्व तालुका प्रमुख, सर्वांचे नावं घेऊ शकते. जयस्वाल दादा, तुम्ही सर्वच व्यासपीठावर, जाधव दादा, मी न बघताही तुमचे नावं घेऊ शकते, कारण की महाराष्ट्राची शिवसेना ही निष्ठावंतांची शिवसेना आहे आणि निष्ठावंतांचे नावं घेणं काही अवघड नाही. असे निष्ठावंत सर्व व्यासपीठावर बसलेले सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर बसलेले सगळे माझे आई वडील, माझ्या बहिणी आणि माझे भाऊ, सगळ्यांना जय महाराष्ट्र. सगळ्या डॉक्टरच्या टीमचं सुद्धा मी स्वागत करते आणि तुमचे सुद्धा आभार मानते की तुम्ही आमच्या शिवसेनेचे भाग होण्यासाठी आणि आमच्या शिवसेनेच्या कार्यक्रमाला हातभार लावत आहेत. असे सगळे डॉक्टर्स लोक आणि माझे सर्व पत्रकार भाऊ आणि माझे सर्व हे सगळे मीडियाचे माध्यमाचे लोक. आत्ताच आपण म्हटलात की गद्दारांच्या विरुद्ध, मला गद्दारांच्या विरुद्ध बोलायचं पण नाही दादा, कारण की आपल्याला साहेबांनी सांगितलेलं आहे की समाज उपयोगी पडतील, समाजाच्या हिताचं काहीतरी असेल असं काम करा. पण येताना कुठेतरी मी वाचलं, दिलदार आमदार, दिलदार आमदार. मी म्हटलं ड्रायव्हरला आणि माझ्या शेजारी बसणाऱ्यांना विचारलं, माझ्याने काहीतरी वाचण्यात गलफत तर नाही होते ना, गद्दार लिहिलेलं असावं, गद्दार असावं ना, दिलदार नसावं, कारण की ते गद्दार असावं. अहो तुम्हाला साहेबांनी एवढं तीस वर्षापासून भरभरून असं दिलं, ती शिवसेना होती, चार अक्षरांची निष्ठावंत कार्यकर्ते होते, म्हणून तुम्ही आमदार होऊ शकले, म्हणून तुम्ही ती खुर्ची निभावू शकले. पण ती खुर्ची तुम्हाला अजून गद्दारापेक्षा मला तर वाटतं गुंड आमदार लिहिलं पाहिजे होतं की काय, गुंड लिहिलं पाहिजे होतं. कारण की जो ग्रामपंचायतचा सदस्य, ज्या ग्रामपंचायतच्या जीवावर तुम्ही निवडून येतात, ज्या जनतेच्या जीवावर तुम्ही निवडून येतात आणि त्याच ग्रामपंचायतच्या सदस्याला तुम्ही शिवीगाळ करतात, त्याला तुम्ही शिवीगाळ करतात आणि तुम्ही त्यांना म्हणतात की आम्हाला ऐकायला सुद्धा लाज वाटते. अशा शिव्या जर तुम्ही आमदार असताना देत असणार तर याच्यापेक्षा अतिशयोक्ती आणि याच्यापेक्षा दुर्भाग्य आमचं मेहर मेहरच्या म्हणजे जे मेहकर आहे त्याच्या विधानसभेच्या लोकांचं दुर्भाग्य आहे की तुम्हाला आम्ही तीन टर्म पासून माझ्या मताने दोन हजार दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणावीस, पण आता दोन हजार चोवीस तुम्हाला जर शिव्या देता येत असतील, आम्हाला जर प्रत्युत्तर देता येत नसेल, तुम्हाला जर शेतकरी नेत्यांच्या कानात वाजवायची भाषा करता येत असेल, तर आम्हाला सुद्धा तो हात बटनवर दाबून तुम्हाला घरी पाठवता येतं. एवढे निष्ठावंत शिवसैनिक मात्र आता समजलेले आहेत आणि मेहकरची जनता पण मात्र समजलेली आहे. करणार आहात का?
करणार आहात? उद्धव साहेब आपल्याला जो उमेदवार देतील, दादांना दिला तर उत्तमच आहे, जो उमेदवार देतील त्याला आपण निवडून आणायचं आहे. मी अजूनही काय ऐकलं की येताना म्हणे याला तर दिलीच दिली, सदस्याला तर शिव्या दिल्याच दिल्या, पण आम्ही फक्त टोल नाक्यावाल्याला सुद्धा, टोल नाक्याच्या मॅनेजरला सुद्धा सोडलं नाही. सोडलं नाही ना दादा, मॅनेजरला सुद्धा आम्ही शिवीगाळ केली. अहो तुमचं शिक्षण किती, तुम्ही बोलतात काय, याची तर भान ठेवा. तो मॅनेजर आहे, त्याचं शिक्षण तरी बघा. तुमची शिक्षणाची पात्रता नसेल तर किमान तुमच्या तोंडून तरी शिवसेनेचे चार अक्षरांवर तुम्ही निवडून आलेला होतात, त्याचं तरी तारतम्य बाळगलं असतं. जिथे जिजाऊंचा जन्म झाला, आम्ही सिंदखेड राजकडे बुलढाणा जिल्ह्याला खूप दादा बुधवत दादा आम्ही खूप आदर्शना बघतोय आहोत की इथे हे मामाचं गाव आहे, आमचं शिवछत्रपतींचं मामांचं गाव आहे आणि तिथला विधानसभेचा आमदार जर त्याच विधानसभेत जर अशी शिवीगाळ करत असेल आणि जिथे शिवाजी महाराजांनी सूरत लुटून लुटून आणलं, सूरत लुटून इकडे आमच्या महाराष्ट्रात आणलं, आमच्या स्वराज्यात आणलं, तिथेच इथला आमदार तुम्हाला मामा म्हणण्याची आमची वेळ होती, कारण की तुम्ही स्वराज्याच्या जिजाऊंचे जिजाऊंच्या इथले मातीतले तुम्ही होते, जिथे जिजाऊंनी जन्म घेतला त्या मातीतले होते. जरा त्याचं तरी तारतम्य पाडलं असतं. आणि तुम्ही त्या सुरतेला जाऊन, त्या सुरतला जाऊन आणि तुम्ही गद्दारी करतात, त्याची तरी तुम्हाला म्हणजे कुठेतरी खंत जर वाटत असेल तर आता तुम्ही उभं राहायचं सुद्धा धाडस दाखवणार नाहीत असं आम्हाला वाटतं आहे. हे सगळं दादा पण आपल्याला यांच्यावर बोलायचं नव्हतं, पण येताना जे मी वाचलं त्याच्यावर बोलण्याची इच्छा झाली. मी कोणाला घाबरत नसते, कारण की मी शिवसेना आणि उद्धव साहेबांची वाघीण आहे, म्हणून मी कोणालाही घाबरणार नाही. कोणाला जर वाटत असेल माझ्या मागे गाडी आली, हे आलं ते आलं, मी येताना बघत होती माझ्या मागे गाडी आली, आमदाराची गाडी आहे, याची गाडी आहे, मी घाबरणारी नव्हती म्हणून मला बोलावं लागलं. जर मी त्या गाडीला मी जर बोलली नसती तर मी त्या गाडीला घाबरली असं वाटलं असतं, म्हणून मला बोलावं लागलं आणि दिलदार शब्दावर मला बोलावं लागलं. अहो दिलदार बघायचा असेल तर असे कार्यक्रम घेणारा व्यक्ती दिलदार आहे, नुसते पोस्टर लावणारा व्यक्ती दिलदार होऊ शकत नाही. तर असं आरोग्य शिबिर आणि जिथे माय माझ्या मायबापांना कुठेतरी गरज आहे, माझ्या मायबापांचं आरोग्य धोक्यात आहे, तिथे कुठेतरी असे डॉक्टर आणून याला दिलदारी म्हणतात, अशा बॅनरला दिलदारी म्हणत नाही. कुठेतरी गाणे म्हणून दिलदारी होत नाही.
आपण आत्ताच तुम्हाला मी एकच सांगायला आलेली आहे, लाडकी बहीण आमची वाघताई म्हणाली, लाडकी बहीण योजना आपल्याला लाडकी बहीण दिली. परवाचं बातम्या कोणी ऐकलं का? गॅसचे भाव वाढले म्हणे, वाचलं का? गॅसचे भाव वाढले, हजार रुपये परत झाले. एक गॅसच घेऊन घ्यायचा आज पंधराशे रुपयात आणि पाचशे रुपयात काय करायचं? मला त्या मुख्यमंत्री साहेबांना विचारावंसं वाटतं, साहेब पंधराशे रुपयात तुमचा किती तासाचा खर्च आहे तेवढं तरी सांगा, मिनिटाचा तरी खर्च आहे का ते तरी सांगा. आणि तुमची ती खोटी योजना जी डिसेंबरमध्ये ज्यावेळेस माझ्या उद्धव साहेबांचं सरकार येणार आहे त्यावेळेला तर ती आम्ही देणारच आहोत, पण खोटे आश्वासनं तुम्ही मात्र आत्ता करत आहे. हे जाऊन तुम्हाला सांगायचं आहे, हे मतदारांना जाऊन आई आणि बापांना सांगायचं आहे की माझी महिला भगिनी सुरक्षित नाही, तिथे तिला पंधराशे रुपये देऊन काय उपयोग. मणिपूरची माझी महिला भगिनी आज सुद्धा नग्न दिंड काढण्यात आली आणि माझी महिला भगिनी जी गोल्ड मेडलिस्ट घेऊन आली. आता आम्ही मनू भाकरचं आम्ही अनेक ठिकाणी ज्या वेळेला पोस्टर टाकत होतो त्यावेळेला भीती वाटत होती की माझ्या मनू भाकरला सुद्धा माझ्या कुस्तीपटूंची जशी गत झाली, ब्रिजभूषण सारख्या व्यक्तीने, बीजेपीच्या खासदाराने जसं माझ्या कुस्तीपटू महिलांचं जसं त्यांच्यावर अत्याचार केला, तशा माझ्या पुन्हा एकदा ब्रॉन्झ मेडल किंवा गोल्ड मेडल आणणाऱ्या मुलींवर तशी वेळ येऊ नये याच्याकडे लक्ष दिलं असतं मुख्यमंत्री साहेब, तर तीच आम्हाला तुमची लाडकी बहीण म्हणून वाटली असती. या अशा खोट्या आश्वासनावर आणि खोट्या योजनांवर आम्ही काय करावं असं मला प्रश्न पडलेला आहे. कारण की आम्ही शिकलेले लोक ज्या वेळेला जातो, ज्या वेळेला माझ्या महिला भगिनींवर अत्याचार होतो, माझ्या महिला भगिनी पोलीस स्टेशनला गृहमंत्रींची कुठेतरी किंवा महिला आयोगाचं कुठेतरी वाट बघत असतात, आता तरी आदेश येईल, आता तरी माझी एफ I R घेतली जाईल, आता तरी माझ्या ज्यांनी माझ्यावर अत्याचार केला त्याचं पद काढलं जाईल, त्याला कुठेतरी जेलमध्ये टाकलं जाईल, कुठेतरी माझ्या अत्याचाराचा बदला घेतला जाईल, असं ती टावा फोडते. मात्र तिच्या त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही आणि माझी माता भगिनी खाली मान घालून येते. त्यावेळेला जर तुम्ही तिथे मुख्यमंत्री साहेब तुमचा माणूस तिथे गेला असता, तुमचा आमदार तिथे गेला असता, तर आम्हाला अभिमानाने वाटलं असतं की यस, हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि हे महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत. पण आम्हाला तिथे लाज वाटते की आमच्यावर अत्याचार होतो, पण त्याच्यावर आमचा देशाचा पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री एकही शब्द ज्यावेळेस बोलत नाहीत त्यावेळेला आम्हाला पंधराशे रुपये नको साहेब, आमची जी इज्जत आहे जी उचलली जाते त्या इज्जतीचं संरक्षण करा साहेब. आम्हाला दर महिन्याचा किराणा कसा भरावा, आईंना बहिणींना विचारावंसं वाटतं, पंधराशे रुपयात किराणा भरला जातो का? होता का पंधराशे रुपयात? तेलाचा ड्रमाचा किंमत किती आहे? पाच किलो तेलाचा ड्रम सातशे रुपयाला मिळतो. पाच किलो तेल तर होतच होतं आणि हजार रुपयाचं सिलेंडर होईल का? नाही होत नाही. मग नाही होत जाऊन त्या मुख्यमंत्री साहेबांना सांगा, साहेब त्याच्यापेक्षा आमचे किराणा मालाचे भाव कमी केले असते तर ते चाललं असतं. खोटी योजना दाखवून नुसते कागदोपत्रांवर कागदपत्र करायला लावून आणि कुठेतरी खिशात अधिकारी असतील, कोणीतरी माणूस असेल, कागद काढायला पैसे द्यावे लागले का? द्यावे लागले ना. दिवस दिवसभर तिथे बसावं लागलं कामधंदे सोडून. दीडशे रुपये रोजाने जातो, ते कामधंदे सोडून तिथे बसावं लागलं आम्हाला. या खोट्या आणि योजना तुम्ही दाखवून तुम्हाला जर वाटत असणार की तुम्ही पुन्हा एकदा आमदार आणि पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री होणार, तर हे कदापि शक्य नाही. कोण होणार मुख्यमंत्री? उद्धव साहेब. आताच मला म्हटलेत की ताई म्हणे शिवसेना शिंदे गटात गेली, शिवसेना गद्दार गटात गेली, मिंधे गटात गेली, खरी शिवसेना तिकडे गेली. अहो मला दाखवा असं वाटतंय, आमचं व्यासपीठ फुल भरलेलं आहे, जागा नाही, बाकीचे खाली बसलेले. खरी शिवसेना कुठे आहे? इथे आहे. बघून घ्या एकदा, मी फोटोग्राफी वाल्यांना सांगते बघून घ्या, तिथे ते स्टेजवर बसायला जागा नाही, ती खरी शिवसेना आहे हे दाखवायचं आहे. म्हणून आपण सगळ्यांनी जाऊन, दादासाहेब तुम्ही घाबरू नका, शिवसेनेचं उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या आपण निष्ठावंत आहोत, मावळे आहोत. आपल्याला औरंगजेबासारखी फौजची गरज आहे का? कालच साहेबांनी सांगितलं, अमित शहा म्हणजे कोण? अब्दाली शहा. त्या अमित शहाला गाडायची हिंमत तुमच्या जिजाऊंनी, म्हणजे इथे जन्म घेतलेल्या जिजाऊने जर ठेवली असेल तर विदर्भ आणि बुलढाणा या गद्दारांना गाळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून घाबरू नका. तुमच्या बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांसारखे विचार असणारे उद्धव साहेब आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणजे ते मावळे तुमच्या बरोबर आहेत, म्हणून घाबरायची गरज सुद्धा नाही. म्हणून या वेळेला विदर्भात निवडून येणार ते उद्धव साहेबांच्या शिवसेनेचेच मावळे म्हणजे आमदार येणार आणि त्याला तुम्ही सगळेजण साथ देणार. साथ देणार नाही तर तुम्हाला सांगायला आलेली आहे, एक शेतकऱ्याची लेक आहे, गरिबाची लेक आहे. उद्धव साहेबांनी आठच महिन्यात उपनेतेपर्यंत मला घेऊन गेलेले आहेत. एका सामान्य घरातल्या मुलीला कार्यकर्तीपासून उपनेते दिलेला आहे. उद्या उठून तुमच्यातल्या एकाच्या गरिबाच्या घरचा मुलगा पुन्हा एकदा उपनेता आमदार होणार आहे. अशा गद्दारांपेक्षा तुमच्या घरातला मुलगा आमदार झालेला कितपत चांगलं. हे वेळ तुमच्यावर येणार आहे, म्हणून ही शेवटची संधी आहे. ही संधी जर तुम्ही गमावली तर उद्या उठून फक्त हात म्हणजे तोंडावर मारण्याची सांगितलं गेलेलं आहे. भविष्यात मारायला सुद्धा हे लोक कमी करणार नाहीत. म्हणून शेवटची संधी आहे, हे हात आत्ताच मोडले पाहिजेत आणि ते हात फक्त मशालीचं बटन दाबूनच मोडणार आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कशानेच नाही. म्हणून तुम्हाला दादासाहेब गोपाल दादांच्या रूपाने, आमच्या बुधवत दादांच्या रूपाने तुम्हाला अनेक उमेदवार मिळतील. उद्धव साहेब मातोश्रीवरून आदेश देतील आणि आपल्याला कोणाची वाट न बघता तुम्हाला ह्या लोकांना निवडून आणायचं आहे. एवढंच सांगायला इथे आलेली आहे, कारण की मला मी पंधरा दिवस इतर पक्षात राहिली, पण तिथे काय महिलांवर अत्याचार होतो हे मला तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण की तुम्ही कुठेतरी बातम्या वाचतात, बघतात, म्हणून तुम्हाला ते सांगायला आलेले आहे दादासाहेब आणि ताईसाहेब आणि माझ्या माता भगिनींनो, उद्या उठून तुमची मुलगी सुद्धा या राज्यात सुरक्षित राहणार नाही. त्या पंधराशे रुपयाचा हडूक दाखवण्यापेक्षा आणि ते चघळण्यापेक्षा, ते खोटं चघळण्यापेक्षा तुमच्या मुलींचं संरक्षण बघा, तुमच्या मुलांना नोकऱ्या बघा. आज सुशिक्षित बेरोजगारी इतकी फोफावलेली आहे, मुलं अनेक मुलं आत्महत्या करत आहेत, नोकरीच्या शोधात नोकरी लागली नाही तर नैराश्याने आत्महत्या करत आहेत. त्या मुलांना हाताला काम फक्त उद्धव साहेब हेच देऊ शकतात. आणि माया बहिणींचं रक्षण जसं शिवाजी महाराजांनी महिलांचं म्हणजे दुश्मनाच्या पत्नीला सुद्धा बहीण मानलं, त्यावेळेस फक्त उद्धव साहेबच ते करू शकतात, बाकी कोणीच करू शकत नाही. हे गरजेचं आहे. हे सांगण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना आलेलो आहोत. आणि अशा शिबिराचं आयोजन करून नक्कीच चांगल्या कामाची सुरुवात आता दादा झालेली आहे. तुम्ही प्राध्यापक आहात, माझी सांगण्याची गरज नाही, कारण की गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, म्हणून आपल्याला गुरुची उपमा आहे. म्हणून भूमिपुत्र असून उपयोगाचं नाही, भूमिपुत्राने विकास केला नाही म्हणून आम्हाला दादांना इथे यावं लागलं. तुमचा जर विकास दिसला असता, माझ्या मताने दादांनी आंदोलन केले, उपोषण केले, लोणारच्या धारीसाठी उपोषण केले, माझ्या मताने सोयाबीनला भाव नाही त्याच्यासाठी उपोषण केलं आणि दादांनी सोयाबीनला भाव मिळावा म्हणून पूर्ण राज्य गाजवलं. तेव्हा यांना कुठेतरी आठवण आली आणि यांनी सोयाबीनचा हजार रुपयाने भाव माझ्या मताने वाढवला. म्हणजे आम्ही आंदोलन करावे आणि मग तुम्ही सांगावं की सोयाबीनचा भाव मी वाढवला. अरे आम्ही आंदोलन करायच्या आधी होतात कुठे ते तर सांगा. ते सांगण्याची ते सांगण्याची वेळ आता जनतेला नाही, कारण की जनतेला खरं कोण आणि खोटं कोण हे समजलेलं आहे. जो रक्ताचं पाणी करत आहे, जो तुमच्यासाठी उपोषण करत आहे, त्याच्यासाठी तुम्ही आता काम करायचं आहे हे सांगायला आलेले आहे. मी आई वडिलांना आणि बहीण भावांना एवढीच विनंती करते की मी आमची शिवसेना आपली शिवसेना म्हणून निवडून आणा असं सांगायला आलेली नाही. मग पण तुमचं संरक्षण, तुमच्या शेतमालाला भाव, माझा गरीब शेतकरी बाप दिवस रात्र राब राब राबतो आणि कुठेतरी कर्ज काढून ते बी बियाणं लावतो आणि त्याचं जेव्हा पीक कापायची वेळ येते तेव्हा माझा शेतकरी बाप जेव्हा जातो कृषी उत्पन्न बाजार समितीत तर तेव्हा कवडी मोलाने भाव मिळतो आणि तो रडत जेव्हा येतो ना तर त्याच्या डोळ्यातल्या अश्रूचा बदला माझ्या मायबापांनी घ्यायची वेळ आलेली आहे आणि तो बदला फक्त तुम्ही घेऊ शकतात आणि उद्धव साहेबांना खुर्चीवर बसवू शकतात आणि मगच सुखाचे दिवस या पांडू म्हणजे या जिजाऊंच्या आणि विठ्ठलाच्या नगरीत तुम्हाला येणार आहेत. एवढं सांगायला तुम्हाला दादासाहेब आलेलो आहोत. बोलण्यासारखं भरपूर आहे पण वेळ बराच झालेला आहे तुम्हाला सगळ्यांना. आता तपासणी होणार आहे म्हणून देवाच्या चरणी प्रार्थना करते, आई जिजाऊला विनंती करते की माझ्या बुलढाणा शिंदखेडा राजमधल्या जनतेला सुखरूप ठेव, त्यांचं आयुष्य दीर्घ आयुष्य होऊ दे आणि त्यांच्या शेतमालाला आणि त्यांच्या परिवाराला सुखी ठेव, एवढंच म्हणते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्रीमाई.
खूप खूप धन्यवाद ताई. जे.